विनापरवाना अवैधरित्या गावठी कट्टा कमरेला लावून मोटरसायकलवर जाणाऱ्या नागरिकाला तलासरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आचारसंहितेच्या काळात अशा पद्धतीने सीमालगत भागातून मोठ्या प्रमाणात दारू, अंमली पदार्थ, घातक सशस्त्र येत असत. या धडक कारवाईमुळे भविष्यात घडणारा गुन्हा वेळीच नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आलंय. भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तलासरी भागातून संजानकडे जाणाऱ्या एका व्यक्तीला तपासणी कामे थांबवली असता त्याच्याकडे हा गावठी कट्टा व जिवंत काडतुसे सापडले. तलासरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय मुर्तक यांनी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीनुसार पोलीस दल यांना नाकाबंदी करण्यास सांगितल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. आचारसंहितेच्या काळात घातक शस्त्र फिरवणे बंदी असताना सुद्धा कोणताही परवाना नसलेले हत्यार खुलेआम फिरवणाऱ्या या नागरिकाला मात्र आता तलासरी पोलिसांनी पकडले. तलासरी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.